गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सगळे? मस्तच ना? चला, welcome back to our channel. आजचा दिवस हे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली सकाळचं आवरले, श्रीषाही गेली, साहेबी आपले गेले. तर विचार असा झाला की रोज एक छोटी गोष्ट आपल्याला स्वच्छ करायची आहे आणि हळूहळू करू आपण, कारण आपलं काम काही संपत नाही आहे दिवसभर. मग म्हटलं की आता मसाले डब्यातले सगळे कमी होत आलेले होते, म्हटलं छोट्या वाटीमध्ये काढून ठेवले आणि धुवायला ठेवले. म्हटलं आपण आता हे सेट करायला ठेवू आणि खाली जास्त पडणार नाही आहे ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सो कसा करायचा आहे तर तेच बघू आपण. तर मी स्वच्छ धुवून घेतलेले होते हे आणि नंतर सुकायलाही ठेवलं होतं, सुकलेलंही होतं. मग म्हटलं की नंतर पुसून घेऊन ठेवू, म्हणजे जे काही आपण मसाले ह्यामध्ये घालायचं आहे तर ते काही ओलसर होणार नाही आहे. त्यामुळे मग विचार केला की मस्त असं स्वच्छ धुवून वगैरे सुकवून पुसून वगैरे घातलेलं आहे. डेली लाईफमध्ये की प्रत्येकांच्या चॉईसनुसार किंवा प्रत्येकाला इझी पडेल ना अशा पद्धतीनंच आपला मसाला डबा ना अरेंज करायचा असं मला तरी वाटतं. कारण कुणाला गरम मसाला आवडतो, कुणाला किचन किंग मसाला आवडतं, तर कुणाला हळद, कुणाला गूळ साखर वगैरे, अशा पद्धतीमध्ये प्रत्येकांचं एक डिमांड वेगळी असते, प्रत्येकांच्या घराला सवय एक वेगळी लागलेली असते. सो त्या पद्धतीनं मसाले डबा अरेंज करा. आणि माझं तरी असं मत आहे की जेवढे काही इझी होतील तेवढ्या गोष्टी ह्यामध्ये ना की ठेवणं तितकंच गरजेचं आहे. आता मला काय गरजेचं वाटतं तर मी इथे पहिल्यांदा काय करते की टिश्यू पेपर ह्यामध्ये ॲड करून घ्या, म्हणजे खालचा डबा आपला अजिबात खराब होणार नाही आणि जे काही पडेल ते टिश्यू पेपरवरती पडेल. तर ह्या हिशोबानेच मी म्हटलं की पहिल्यांदा टिश्यू पेपर ठेवून देते, म्हणजे डबेही आपल्याला एक जरी काढलं तरी पण ते हलणार नाहीत. सो नंतर ह्यामध्ये असा सेट करून ठेवा, त्यामुळे एकदम वेल ऑर्गनाइज्ड तुमचा मसाला डबा हा छान असा दिसूनही येतो आणि मस्त असा दिसायलाही दिसतो आणि अरेंजही राहतं. त्यामुळे आपल्याला जास्त परत काही गोष्टी करताना ना की एक्स्ट्रा काही कामं होणार नाहीत. सो ऑलरेडी मी त्यातनं काढून ठेवलेलं होतं छोट्या वाटींमध्ये, पहिला ते मी ॲड करून घेते. त्यामध्ये हळद थोडंसं, मोहरी थोडंसं शिल्लक राहिलेली होती, पहिला ते घालून घेते आणि नंतर मग आपण बरणीतून काढून आपल्याला त्या एका छोट्याशा वाटीमध्ये ना की सगळंच घालू. फुल डबा म्हणजे फुल वाटी असं काही तुम्ही भरू नका, थोडासा स्पेस ठेवा, म्हणजे जरी काही डबा हललं वगैरे तरी ते खाली पडणार नाही आहे. त्यामुळे ह्या मसाला डबा तरी असा तुम्ही करू शकता. आता प्रत्येकांची चटणी मीठ वगैरे पण ठेवू शकता त्यामध्ये, पण चटणी मिठाची सिरामिकची बरणी वेगळी आहे माझी, त्यामुळे मी इथे चटणी मीठ वगैरे वर काही ठेवत नाही आहे. त्यामुळे जे काही आपल्याला फोडणीसाठी लागतात वगैरे किंवा शेंगदाण्याचं कूट वेगळं असतं, खोबऱ्याचं किस वेगळं असतं, त्यामुळे मग मी विचार केला की जे काही आपल्याला रोजच्या ह्याच्यामध्ये लागतात ना तर तसंच अरेंज करा. आता ह्यामध्ये मी इथे ठेवलेलं आहे हळद एका डब्यात वाटीत ठेवलेलं आहे, मोहरी घातलेली आहे, तीळसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि बेस्ट आयडिया तुम्हाला सांगू का, जर फक्त फोडणीसाठी वापरत असाल तर मोहरी, जिरं, तीळ मिक्स करून जरी ठेवला तरीही हरकत नाही आहे. बट ॲक्च्युली उपवासाच्या वेळेला पण आपल्याला मोहरी, तीळ वगैरे लागणार नाही आहे, त्यामुळं वेगवेगळं ठेवला तरी चालेल. आता थोडं खडा मसालाही मी इथं वर ठेवते, कारण आठवड्यातनं एकदा दोनदा तरी खड्या मसाल्याची आपल्याला म्हणजे गरज लागतेच लागते तशी बघायला गेलं तरी. नसेल तर कायम ना की श्रीषा तोंडामध्ये थोडंसं एक लवंग वगैरे टाकत असते, किंवा कधी कधी मी ना की चहामध्ये पण थोडंसं दालचिनी वगैरेही घालत असते. त्यामुळे विचार केला की दालचिनी, लवंग वगैरे पण थोडंसं आपला खडा मसाला इथं ठेवू शकतो. आणि वेलची एक छोट्याशा डबीमध्ये आहेच वरती, छोटे छोटे डबेही त्याला किंवा बरणी वगैरेही तुम्ही करू शकता. बट एक मसाला डबा आपण ओपन केला ना की आपल्याला परफेक्ट सगळ्या गोष्टी मिळून जातात. तर इथं मी दुसरा कुठलाच मसाला रोजच्या रेग्युलर मी जेवणासाठी वापरत नाही आहे, फक्त हा आरेचा गरम मसाला मी यूज करते. हे छोटे गावाकडेच मिळतात, मी इथं पुण्यात खूप शोधायचा प्रयत्न केला बट मला तर काय इथं मिळालेलं नाही. बट ह्या भाजीत खरंच खूप टेस्ट छान येते. तर माहेरी आमच्याच दुकानामध्ये आहे ते, त्यामुळं विचार केला की तिथून येतानाच मी छोटे 10-10 रुपयाचे किंवा मोठा पॅकेट वगैरे पण मी घेऊन येत असते. आणि एक बस असतं. बेसन पीठही मला रोजच्या भाजीमध्ये एक किंचित तरी लागतच असतं, त्यामुळे मला बेसन पीठही गरजेचं आहे. सो तेही मी इथे घेतलेलं आहे. बेटर तुम्ही भाजून घेतला ना बेसन पीठ थोडंसं मस्त एक नंबर लागते, त्यामुळे तुम्ही जेवढं पॉसिबल आहे तेवढं बेसन पीठ भाजूनही घेऊ शकता. आता आपण सायमल्टेनियसली कुठली तरी भाजी वगैरे करत असतो ना, तर त्यावेळेला आपल्याला त्या गोष्टी आपण करू. आता मी इथं साखर घेतलेलं आहे, तुम्ही इथं गूळसुद्धा घेऊ शकता. रेग्युलरच्या भाजीमध्ये मी गूळच घालते, बट गूळ पावडर आपल्याला वेगळ्या डब्यामध्ये सध्या आहे, त्यामुळे म्हटलं की चला आपण साखर घालून ठेवू, जेव्हा वाटेल त्यावेळेला साखर किंवा आपण गूळसुद्धा भाजीमध्ये चिमटभर आपण टाकू शकतो. तर अशा पद्धतीनं माझा मसाला डबा तरी तयार झालेला आहे. आणि तुम्ही कसं अरेंज करता तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ह्या छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये ना आपलं खरंच खूप वेळसुद्धा वाचतो आणि नंतर एक्स्ट्रा काही कामच आपल्याला पडणार नाही आहे. सो चला, चटणी, मीठ, बाकी जे काही तुम्हाला जिन्नस रेग्युलर लाईफमध्ये लागतात, कसुरी मेथी वगैरे पण तुम्ही सगळ्या गोष्टी ह्यामध्ये ठेवू शकता. तर मी वेगळी छोटी छोटी बरणीच केलेली आहे, त्यामुळे एवढं जे आहे ना की आपल्या ह्याच्यासाठी भाजीसाठी लागतं तर तेच मी केलेलं आहे.
ॲक्च्युली मी श्रीषाला पिक करायला गेलेले होते, तर येताना आपल्या सोसायटीच्या खालीच हे सुरू होतं. मग म्हटलं की आपण श्रीषालाही थोडंसं दाखवू, कारण पैसे कमवण्यासाठी काय काय करावं लागतात ना, तर हे आपल्या आत्ताच्या मुलांना माहीत नाही आहे. आता आपल्या वेळची कंडिशन वेगळी होती, वेळ वेगळा होतं, तर आत्ताच्या मुलांना की ह्या गोष्टीचं काहीच नाही आहे. 1 रुपया मागितला की 10 रुपये हातात देणारे आम्ही, त्यामुळे त्यांना ना की कुठल्या परिस्थितीची जाणीवही सध्या नाही आहे. त्यामुळे मी थोडा वेळ थांबवून तिला मी हे दाखवलं. दाखवण्याचं कारण एकच की पैशाचं सोंग आपल्याला खरंच घेता येत नाही आहे. चला तर आता संध्याकाळच्या मी तयारीला लागले आणि कुणाकुणाला मसाले भात आवडतो तर नक्की मला सांगा. मसाले भात म्हणा किंवा पुलाव म्हणा किंवा भाताचे प्रकार म्हणा, तर भात माझा आवडीचा विषय. कसाही भात मला चालतो, पुलाव चालेल, बिर्याणी चालेल किंवा आपल्याला मसाले भात. तर आज विचार केला की भाज्या खरंच जास्त शिल्लक नव्हत्या, बट म्हटलं की नाही, आपल्याला मसाले भात करायचा आहे, खायचे आहे आणि छानसा असा मस्त टेस्ट आणि स्वादिष्ट करू. चला तर मी पटकन रेसिपी सांगते. तर मी इथं पातेलं ठेवले, थोडंसं तूप घातलं, 1 चमचा तेल घातलेलं आहे. नंतर यामध्ये मोहरी, जिरं टाका. थोडंसं गरम झालं ना तर त्यामध्ये हिंगही टाकायचं आहे आपल्याला. नंतर ना लवंग एक 3-4 घेतले, दालचिनीचा तुकडा घेतला आणि नंतर इथं तमालपत्र टाकले. मस्त असं फ्राय होऊ द्या त्याला, कारण खूप दिवस झालं मसाले भात केलेलाही नव्हता आणि खूप खायची इच्छाही होत होती. म्हणून म्हटलं की चला पटकन बनवू आणि खाऊया आपण म्हटलं. तर इथे लसूणसुद्धा मी घातलेला आहे आणि छान गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत तर त्याला आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता मसाला भातामध्ये प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार तुम्ही भाज्या घालू शकता. तर मी तो खूप कमी भाज्या म्हणूच नका तुम्ही. चला मग मी सांगते. इथं मी कांद्याचे ना की स्लाईस करून घेतलेले आहेत, लांबडे मी चिरून घेतलेले आहेत आणि नंतर ना इथं बारीकही चिरून घातला तरीही चालतं. बट माझ्याकडं मोस्टली ना की काहीच भाजी नव्हती, पण मसाले भात तर आपल्याला हवा होता. मग म्हटलं की ह्या काहीतरी वेगळ्या पद्धतीने केले ना की जरा टेस्ट काहीतरी वेगळी होऊन जाते, सो आपल्याला तेच भारी पण वाटतं. आणि नंतर ना हे मी छान गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत त्याला परतून घ्या. हिंग घालायचं ऑलरेडी आधी विसरलेले होते. आणि इथे मी एक टिप काय सांगते तुम्हाला, लगेच तुम्ही टोमॅटो घालू नका. जोपर्यंत कांदा छान ब्राऊन होत नाही आहे, शिजला जात नाही आहे, तोपर्यंत आपल्याला टोमॅटो टाकायचं नाही आहे. जेव्हा आपण कच्चा कांदा असेल तर नंतर आपण टोमॅटो जरी घातलं, आता गडबडीत सकाळ सकाळी गडबड सगळ्यांची असते टिफिनसाठी म्हणा किंवा भाजी करताना वगैरे, तर त्यावेळेला आपण गडबडीत टाकून जातो. पण टोमॅटोचं पाणी ना की पूर्ण कांद्यांना वगैरे लागतं आणि कांदा हा कच्चा राहतो. मग नंतर तो आणि ॲक्च्युली खाताना ना की तो तोंडात येतो. त्यामुळे जेव्हाही आपण करायचं ना तर त्यावेळेला कांदा छान परतून द्यायचं, ब्राऊन होऊन द्यायचं 1-2 मिनटं, मग नंतरनंच टोमॅटो घालायचं. त्यामुळे भाजीची टेस्ट मस्त लागते. कोणतंही भाजी करताना जरी ही ट्रिक वापरली ना तरीही चालतं. नंतर मी इथं काजू होता, सो काजूही घातलेला आहे आणि छान त्यालाही आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये थोडंसं हळद घाला. हळद ह्याच स्टेजला घालायचं आहे कारण भाताला कलर खरंच खूप छान येतो. नंतर मी घातलेला आहे गरम मसाला आणि तिखट. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त घातला तरीही चालतं. सो तिखटचं प्रमाण थोडंसं आमच्या घरात आहे, त्यामुळे मी थोडंसं तिखट घातलेलं आहे. आणि नंतर ह्यामध्ये ना की बिर्याणी मसाला वापरला तर एक नंबर भात तयार होतो. बट मी आता काही मसाले वापरलेले नाही आहे, फक्त आपला गरम मसाला घातलेला आहे. नंतर इथं मी पनीर घातलेलं आहे. इतकंच आहे, तर इतक्यामध्ये पण मसाला भात एक नंबर होतो. नक्की एकदा करून बघा. ह्यामध्ये जरी तुम्ही लिंबू पिळलात तरीही बेस्ट आहे. मी काही घातलेलं नाही, फक्त मी सांगते की तुम्ही असंही करू शकता. मला इझी वेमध्ये करायचं आहे आणि हेल्दी पद्धतीने करायचं आहे. सो त्यासाठी मी हे कमी साहित्यामध्येही आपला मसाला भात कसा तयार होतो तर हे मी सांगत आहे. नंतर ना इथं मी 1.5 वाटी I think तांदूळ घेतलेला आहे आणि तांदूळ हे ॲक्च्युली आमच्या घरातल्या शेतातलंच आहे, त्यामुळे त्याची चव आहे, कारण कमी पॉलिशचं तांदूळ असल्यामुळे भाताला खरंच खूप छान टेस्ट येते. मसालाही थोडंसंच आहे, जास्त काहीच नाही आहे. तर बघा कलर पण कसा छान दिसतो आपल्याला आणि भाजीही खरंच सॉरी मसाले भातही खरंच आपला खूप छान स्मेल वगैरे पण येतोय. तर कसं वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका छानशा अशा मेसेजने किंवा कमेंटने किंवा सबस्क्राईब जर वाढत असेल ना तर मला अजून एनर्जी येते की नाही चला आपली एक जबाबदारी वाढलेली आहे, सो आपण ते कंप्लीट करू असं वाटतं आणि छान छान व्हिडिओही घेऊ येऊ असंही वाटत असतं. चला मग थांबू इथेच. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली. Bye bye.